नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या येणाऱ्या आता नवीन जे काही आपलं सायली आणि अर्जुन यांचं लग्न आहे, म्हणजे तन्वी आणि अर्जुन. तर मित्रांनो, आज मात्र जो काही ट्विस्ट आहे तर त्या ट्विस्टमध्ये खरा जी काही हळद आपल्या अर्जुनला आणि सायलीला लागते ती केवळ आपल्या नम्रता आणि इशूमुळे. तेव्हा आता सायली मात्र आता इकडे नाशिकमध्ये जो विवाह सोहळा आहे तर तेथे आलेली असते. आता संगीताचा कार्यक्रम अर्जुन आणि सायली यांचा एकत्र पार पडलेला असतो आणि तेव्हा मात्र आता सायली ही तिकडे आलेली आहे हे सत्य तर सर्वांना कळते, परंतु आता मित्रांनो मात्र संगीताचा कार्यक्रम झाल्यानंतर आता जे काही विधी आहे तर ते आपले सायलीचे व्यवस्थित होत असतात आणि अर्जुनबरोबर आता सायलीचा जो राहिलेला विधी असतो तो केवळ हळदीचा. आणि आता अर्जुनच्या अंगाची जी काही उष्टी हळद आहे तर ती आपल्या सायलीला नमो आणि इशू या दोघीमुळे लागणार असते. तर मित्रांनो, आता मालिकेमध्ये जे नवनवीन पाहुणे येत आहे तर प्रत्येक पाहुणे मंडळी म्हणजे आपले कलाकार आपल्या सायली आणि अर्जुन या दोघांना एकत्र आणण्यासाठी इतके कसोटीने प्रयत्न करत आहे की काही झालं तरी या दोघांचं एकमेकावर इतकं प्रेम आहे आणि त्या प्रेमानेच आता हे दोघे एकत्र यायला हवे. म्हणून आता त्या कलाकार मित्रांपैकी आपल्या इशू आणि आपल्या नमो तेथे येतात आणि त्या ज्या काही साड्या विकणारी आपली इशू असते, आपल्या आत्याचा जो काही बिझनेस आहे तो चालवणारी आपली इशू ही तिकडे सायलीला भेटते आणि सायलीबरोबर ती एक प्लॅन करते, कारण आता तिला अर्जुन सरांची उष्टी हळद तिकडे सायलीला लावायला न्यायची असते. म्हणून आता इशू आणि नमो दोघेही छान नटतात आणि इकडे या नाशिकला या हॉलमध्ये येतात. तेथे मात्र आता हळदीचा कार्यक्रम असतो आणि या हळदीच्या कार्यक्रमामध्ये मात्र अर्जुन हा तयार झालेला नसतो, कारण तो तर इतक्या तन्वीच्या बाजूला बसलेला असतो. कारण जे विधी आहे तर ते आत्तापर्यंत तन्वीसोबत एकही विधी व्यवस्थित पार पडलेला नाही आणि आज मात्र जो काही हळदीचा विधी आहे तर तो सुद्धा आता आपल्या नमो आणि इशू ती हळद बदलणार असतात आणि ह्या प्रियाला मात्र आता अर्जुनची काही उष्टी हळद कोणीही लागून देणार नाही. तेव्हा मात्र आता प्रतिमा आत्या आणि सर्वजण ह्या इतकी छान असं नटलेले असतात. पिवळ्या कलरच्या साड्या, पिवळ्या कलरचे ड्रेस सर्वांनी घातलेले असतात आणि आता मात्र नमो आणि इशू तेथे येतात. पूर्णाईसुद्धा खूप खुश असते, कारण आपल्या तन्वीचं जे काही हळदीचा कार्यक्रम आहे तर तो केवळ आपल्या अर्जुनसोबत होतोय आणि अर्जुन इतका नाराज असतो, पण पूर्णाईच्या वचनासाठी तो आता हळद लावायला तेथे बसलेला असतो. तेव्हा मात्र आता ईशू आणि नमो तेथे येतात, त्या कार्यक्रमात सहभागी होतात आणि सर्वांचं लक्ष वेधून घेतात. ईशू म्हणते की आता मात्र आम्ही आलेलो आहोत नवऱ्या मुलीच्या साडी घेऊन, परंतु हळद मात्र लावून जाणार नवऱ्या मुलाला. म्हणून आता त्यांना हळदीचं जे काही भांडं आहे तर ते अर्जुनचं भांडं उष्ट हळद तिकडे सायलीला लावायला न्यायची असते. म्हणून आता त्या दोघी तेथे साड्या ठेवतात आणि अगोदर प्रियाला हळद लावतात, त्यानंतर मात्र त्या अर्जुनजवळ येतात. अर्जुनला जेव्हा हळद लावतात तेव्हा मात्र आता ईशू आणि नमो यांनी आपल्या सायलीताईला जे काही वचन दिलेलं आहे की अर्जुन सरांची उष्टी हळद आम्ही इकडे घेऊन येणार म्हणजे येणारच, परंतु ज्या साड्या आता इकडे तन्वीला द्यायच्या असतात तर त्या साड्या मात्र आपल्या सायलीला तेथे त्यांनी पोहोच केलेल्या असतात. आणि आता मात्र त्या दोघीही अगदी अर्जुनला हळद लावतात आणि पटकन मात्र हळदीचं भांडं बदलतात. आणि आता हे भांड्याची जी काही अदलाबदल आहे तर ते ईशू आणि नमो या दोघींनी झपाट्याने केलेली असते. कुणाचंही लक्ष न लागून देता दोघी एकमेकींना खुणावतात आणि आता दोघीही तेथून निरोप घेऊन निघतात. आणि जे काही त्यांच्याकडे हळदीचं भांडं आहे तर ते सुद्धा त्यांनी घेतलेलं असतं. आणि त्या दोघी आता मात्र इकडे आपल्या सायलीकडे येणार असतात, कारण आता त्या सायलीला सांगितलेलं असतं की ठरलेले जे काही वेळेप्रमाणे आपल्या अर्जुनची हळद लागणार आहे केवळ सायली ताई तुला. सायलीला ठरल्या वेळेप्रमाणे अगदी ही हळद लागेल अर्जुन दादांची, तर ती केवळ सायली ताई तुलाच असं म्हणून आता सर्वजण सायलीचं कौतुक करतात. आणि सायलीला शेवटी अर्जुनची ती उष्टी हळद आहे तर ती आंब्यांच्या 2 पानांनी लावतात. तेव्हा आपली सायलीसुद्धा अगदी खुश होते. तर ईश्वरी म्हणते की एकदम असे बढिया. तेव्हा आता ईशूचं जे काही बोलणं आहे तर ते ऐकून मात्र आपली सायली खूप खुश होते आणि कुसुमताईसुद्धा खुश होते. आणि आता मात्र अर्जुनच्या हळदीचा जे काही उष्टी हळद आहे तर सायली आणि ह्या नमो ह्या दोघीही घेऊन आलेल्या असतात आणि त्या सायलीला लावतात. तेव्हा आता कुसुमताईसुद्धा आपल्या हाताने हळद लावते आणि नमो आणि सायली ह्या तिघीसुद्धा हळद लावतात. तेव्हा आता सायली इतकी खुश असते आणि शेवटी अर्जुनच्या प्रेमाची हळद आपल्या सायलीला लागलेली असते. तर इकडे मात्र आता प्रियाचं जे काही हळदीचं भांडं आहे तर ते खाली सांडलेलं असतं. म्हणजे तिला असं वाटतं की नक्की अर्जुनची जी काही हळद आहे तर तीच उष्टी हळद खाली सांडली, म्हणजे आता हा आणखीन एक अपशकून घडलेला आहे. म्हणून प्रियाला आणखीनच जळफळाट होतो, कारण आता आपल्यापर्यंत एकही विधी अर्जुनसोबतचे पूर्ण झालेले नाहीत. नक्की आता हे लग्न व्यवस्थित पार पडते की नाही याचं मात्र प्रियाला आता खूप असे टेन्शन येते आणि प्रिया आता टेन्शनमध्येच असते. परंतु आता मात्र सायली इकडे आलेली असते आणि अर्जुनला तिने सर्व प्लॅनबद्दल सांगितलेले असतात की जे काही विधी आहे ते सर्व ठरलेल्या वेळेप्रमाणे आपल्याकडेच होतात. आणि आता ईशू आणि नमो ह्या सायलीला ती हळद लावतात आणि सायलीचं रूप आणखीनच खुलून दिसतं. सायली खूप खुश होते आणि आपले अर्जुन सरांसोबत आता पुन्हा लग्न होत आहे आणि ते पण सर्वांच्या साक्षीने, म्हणून आता सायली इतकी खुश असते आणि तिचे चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून आपल्या नमो आणि ईशूसुद्धा खूप खुश होतात. आणि सायलीला ज्या काही आता लग्नासाठी साड्या आहेत ज्या तन्वीला द्यायच्या असतात म्हणजे त्या प्रियाला, तर त्या साड्या मात्र आता आपल्या नमो आणि ईशू इकडे आपल्या सायलीसाठी घेऊन आलेल्या असतात. आणि सायलीला त्या साड्यात अगदी त्या जे काही साड्या त्यांनी इंदोरी आणलेल्या आहेत तर ते आता अगदी आपल्या सायलीवर खुलून दिसणार असतात आणि सायलीचं ते रूप पाहून आपला अर्जुन सर आणखीनच खुश होणार असतो. कारण आता सायलीला हळद तर लावलेली असते आपल्या नमो आणि इशूमुळे, ती अर्जुन सरांची उष्टी हळद. आणि यात आता सायलीचे जे काही विधी आहे आत्तापर्यंत जे संगीत सोहळा, हळदीचा कार्यक्रम, चुडा भरण्याचा कार्यक्रम सर्व काही व्यवस्थित पार पडलेलं असतं. आणि आता प्रतिमा आणि कल्पनासुद्धा अगदी खुश होऊन तयार झालेले असतात. आणि नमो आणि इशू ह्या हळद लावून गेल्यात आणि ते सुद्धा बघून त्यांना खूप असा आनंद होतो. कारण इकडे पूर्णाजीसुद्धा खूप खुश असते, कारण जे काही विधी होतात ते आपल्या प्रियासोबतच होतात, म्हणजे आपल्या तन्वीसोबत, असं त्यांचा आता ग्रह झालेला असतो. परंतु ऐनवेळेस मात्र सायली आता हे सर्वाची वाटेकरी कशी बनते आणि आपल्या अर्जुन सरांबरोबर अर्जुनच्या नावाचं मंगळसूत्र अर्जुनच्या हाताने कसं तिच्या गळ्यात पडतं हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.